शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8050 रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 8080 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 8090 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. 8095 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 7995 रुपये हा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये 8100 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये 8115 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 8135 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.